शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये भरपूर फुटवा व्हावा, भरपूर फुलं निघावी, भरपूर शेंगाचं सेटिंग व्हावं. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाला आपण 40 ते 45 दिवसानंतर फुलांच्या अगोदर किंवा फुलांमध्ये बायर कंपनीचं ॲम्बिशन हे टॉनिक वापरू शकता. यामध्ये फुलविक ॲसिड, ॲमिनो ॲसिड आणि मायक्रोन्यूट्रिएंट्स आहेत, त्याच्यामुळं हे एक टॉपचं टॉनिक आहे. या टॉनिकच्या माध्यमातून आपल्या सोयाबीन पिकाला भरपूर फुटवा निघतो, त्याचबरोबर भरपूर फुलं निघतात. फुलांचं सेटिंग हे शेंगामध्ये होतं, फुलं गळत नाहीत, त्यामुळं आपल्याला खूप चांगला रिझल्ट या टॉनिकचा मिळत असतो. शेतकरी मित्रांनो, फुलविक ॲसिड हा घटक जो आहे तो जैविक आणि अजैविक ताण पिकांना सहन करण्यासाठी मदत करत असतो. हे पिकांना जमिनीतील न्यूट्रियंट्स, पाणी खेचून घेण्यासाठी मदत करत असतं. त्याचबरोबर ॲमिनो ॲसिड नवीन पालवी येण्यासाठी झाडाला उत्तेजित करतं, त्याचबरोबर फुलवाढ करतं, फुलगळ होऊ देत नाही, फळांची सेटिंग वाढवतं आणि उत्पादन वाढतं. त्याचबरोबर याच्यामध्ये मायक्रोन्युट्रिएंटसुद्धा असतात. मायक्रोन्युट्रिएंटच्या माध्यमातून आपल्या झाडाला ताकद मिळते, जी कमतरता आहे ती भरून निघते. त्यामुळं आपल्याला एकूणच भरपूर फुलं निघायला मदत होते, त्याचबरोबर फुटवा निघतो आणि भरपूर शेंगांची सेटिंग होते. त्याचबरोबर आपला जो सोयाबीनचा दाणा आहे तो टपोरा होतो, त्यामुळं आपल्याला उत्पादन भरपूर मिळू शकतं. याची फवारणी करताना आपण याच्याबरोबर कीटकनाशक, बुरशीनाशक आणि NPK विद्राव्य खत मिक्स करून फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, याची फवारणी करण्यासाठी प्रमाण जर पाहिलं तर 40 ते 50 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन याची फवारणी आपण सोयाबीन पिकाला करायची आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.